ठीक.
तर काय वाटतं, कोणाला निवडून द्यावं असं वाटतं?
काय मोदी सरकार आहे सध्या.
अच्छा.
आणि प्रत्येक प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक लोकाला त्रास होतो पाण्याचा. घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी सस साचते. तरी माझी एवढी विनंती आहे की नगरसेवकांनी रस्त्याची दुरुस्ती करून पाण्याची व्यव सोय करावी.
ये इलेक्शन अभी आए, इलेक्शन आए तो सब पार्टी के लोग आते हैं भी वोट के लिए, और लेकिन कैसा है, प्रॉब्लम सॉल्व नहीं करते.
नमस्कार, NavaRashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. सध्या नांदेड महानगरपालिकेचा न- निवडणूक रणसंग्राम सुरू आहे. आता आपण शहरातील शिवाजीनगर भागात आहोत. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक आठ मध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री स्वर्गीय शंकररावजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री अ, श्री अशोकरावजी चव्हाण यांचे होमटाऊन असणारा हा प्रभाग. या प्रभागातील काय आहेत नागरिकांच्या अपेक्षा आणि काय आहेत समस्या, आपण जाणून घेणार आहोत.
ये इलेक्शन अभी आए, इलेक्शन आए तो सब पार्टी के लोग आते हैं भी वोट के लिए, और लेकिन कैसा है, प्रॉब्लम सॉल्व नहीं करते. जैसा यहाँ पे कचरा वगैरह होता है, गंदगी होती है, मेंटेनेंस नहीं करते. क्या ये चीज़ों का सबसे पहले ध्यान रखना चाहिए. और ये जो वार्ड है, ये नांदेड़ का सबसे बड़ा वार्ड है, अशोक राव साहब का वार्ड है, तो उस पर ध्यान देना चाहिए. क्या नगर पालिका और नगर सेवक जो भी आते हैं तो ये लोग कभी भी ध्यान देना चाहिए.
इलेक्शन आए नगर पालिका के, अब लोग तो आते रहते हैं.
हा.
अब जैसा कि ये माहौल बताया इन्होंने, वैसे लोग ऐसा आकर पहले उस लोगों की समस्या देखना चाहिए कि भाई क्या प्रॉब्लम्स है क्या नहीं, फिर उसके बाद वोट मांगना चाहिए कि पहले कि आपकी प्रॉब्लम्स क्या है क्या नहीं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर नरहर रुद्रवार, राहणार विष्णुनगर, नांदेड. आमच्या वार्डामध्ये पावसाळ्यामध्ये पाण्याची गैरसोय आहे. पाणी भरपूर येतं, घरामध्ये पाणी घुसतं आणि प्रत्येक प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक लोकाला त्रास होतो पाण्याचा. घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी सस साचते. तरी माझी एवढी विनंती आहे की नगरसेवकांनी रस्त्याची दुरुस्ती करून पाण्याची व्यव सोय करावी.
का आमच्या इकडली ड्रेनेज लाईन नाही आहे, रस्ता नाही आहे.
हा.
ड्रेनेज लाईन, रस्ता पूर खा खराब झाला आहे फार.
हा.
हां.
हा, तर काय वाटतं, कोणाला निवडून द्यावं असं वाटतं?
ते काय मोदी सरकार आहे सध्या.
अच्छा. हा, शिवाजीनगर हा मोठ्या राजकीय नेत्यांचा वि- विभाग भाग आहे.
भाजप, शिवसेना, शिवसेना भाजप.
शिवसेना भाजप.